नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता गुरुजी जे असतात ते काव्याला अगोदरच सांगतात की तुझ्या आयुष्यात जे आहे ते खूप तुझ्या चरित्राची परीक्षा होणार आहे. वसुंधरा आता रम्याला सांगते की युग घरी आलाय आणि तो आता आपण देशमुखांच्या मनात पुन्हा जागा मिळवू. तर मित्रांनो, युगच्या घरात परत येण्याने मालिकेत मोठा ट्विस्ट येतो. काव्या विचार करते की सगळं सत्य पार्थला सांगायचं, पण मात्र युगच्या येण्याने घरात आनंदी असतो, त्यामुळे ती कोणाला काही सांगत नाही. या उलट गुरुजींनी काव्याला हे सुद्धा सांगितलेलं असते की लपून राहिलेलं सत्य लवकर उघडकीस येणार आहे. त्यामुळे पुढे आपल्याला पाहायला मिळेल की एकांतात युग आणि काव्याची भेट होते. तर युग हा काव्याला स्पष्टपणे सांगतो की मला तुझं खूप मोठं रहस्य माहीत पडलं. तुझं ऑलरेडी दुसऱ्यावर प्रेम होतं, पण तू पार्थ दादाशी लग्न का केलं? युगचं बोलणं ऐकून आता काव्या खूप घाबरते. तिला असं वाटतं की जीवाबद्दल याला माहिती आहे. तर काव्या आता युगची हात जोडून माफी मागते आणि म्हणते की कोणालाही सांगू नको, आता कुठे जाऊन घरातल्या सगळ्या आनंदात झालं आहे, तू विघ्न आणू नकोस. त्यावर युग स्पष्टपणे म्हणतो की हे सत्य तर मी आईला सांगणारच. तर आता युग ते सत्य आईला सांगण्याआधीच आता आईला देखील ते सत्य समजणार आहे मित्रांनो.